त्याला राजकीयदृष्ट्या मातीत गाडल्याशिवाय मराठा समाज शांत बसणार. समाज एक वेळ छातीवरचा वार विसरेल, पण पाठीवरचा वार कधीच विसरणार नाही. देवेंद्र फडणवीसांनी मराठ्यांच्या पाठीत वार केलाय आणि मराठा
छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन या सरकारने काळे फासण्याचं काम केलेलं आहे, तोंडाला पाणी पुसण्याचं काम केलेलं आहे. कुणाला जिंकून आणण्यासाठी लढवायचे नाही, हे आम्हाला हे लोकसभेमध्ये पाडण्यासाठी आम्हाला ही लोकसभा लढवायची आणि आम्हाला मराठ्यांची ताकद काय असते हे दाखवून देण्यासाठी आम्हाला हे लोकसभेमध्ये.
लाख 30 लाख नोकऱ्या देऊ, अनेक रोजगार उपलब्ध करू, अशा अनेक भूलथापा आमच्या आया बहिणींवरती उपोषणाला बसलेल्या लाठीचार्ज झाला. त्या
शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव नाही, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, किसानाचा अपमान केला जातो आणि हुतात्मा सैनिकाचा अपमान यांनी चालू केलेला आहे. मराठा आहे जे बेकार सुशिक्षित बेकार बघितलं तर या पट्ट्याने 2 कोटी नोकऱ्या देतो म्हणाला होता, 2 लाख तरी नोकऱ्या दिल्यात का हा प्रश्न विचार महत्त्वाचा आहे. हां, सचिन सावंत आता फक्त ईडीचीच टाकायचं धाडायचं तेवढं शिल्लक राहिलेलं आहे. मोदीला माती चारणार आहे.
या सरकारच्या विरोधात 100% काम करणार आहे, त्यात काही वाद नाही.
मुलं ही बेरोजगार होत आहेत, सर्व समस्या या ठिकाणी वाढत आहेत. मुलांची
एकच आहे की मनोज दादा म्हणतील तसं आणि दादांनी आदेश दिला यांना पाडा आणि तो आम्ही तंतोतंत या लातूर जिल्ह्यात आणि लातूर लोकसभेमध्ये लागू.
जय शिवराय. मराठ्यांच्या मनात चाललंय काय या भागामध्ये आज आपण अहमदपूर तालुक्यामध्ये आहोत. अहमदपूर या शहरामध्ये येथील मराठे आपल्या सोबत आहेत. नेमकं त्यांना काय वाटतं याविषयी काय सांगतील ते जाणून घेऊयात. नेमकं काय सांगाल सर आपण मराठा आरक्षणाविषयी आणि सध्याची राजकीय भूमिका आपली काय असेल?
राजकीय भूमिका स्पष्ट करायची म्हटलं तर आपण पाहिलं असाल छत्रपती शिवाजी महाराज चौक वाशी येथे आम्हा सबंध महाराष्ट्रातील मराठ्यांच्या तोंडाला पुनश्च एकदा छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन या सरकारने काळे फासण्याचं काम केलेलं आहे, तोंडाला पाणी पुसण्याचं काम केलेलं आहे आणि त्यामुळे ही लोकसभा आम्हाला कुणाला जिंकून आणण्यासाठी लढवायची नाही, हे आम्हाला हे लोकसभेमध्ये पाडण्यासाठी आम्हाला ही लोकसभा लढवायची आणि आम्हाला मराठ्यांची ताकद काय असते हे दाखवून देण्यासाठी आम्हाला हे लोकसभेमध्ये.
सर्वप्रथम जय जिजाऊ. या गेल्या 5-10 वर्षामध्ये हे जे आताचे शासन आहे या शासनाने सकल मराठा समाजाच्या तरुणांना असेल किंवा इतर समाजाच्या तरुणांना असेल 15-15 लाख नोकऱ्या देऊ, दरवर्षी 20 लाख 30 लाख नोकऱ्या देऊ, अनेक रोजगार उपलब्ध करू, अशा अनेक भूलथापा आम्हाला दिल्या आणि त्याच्यातली एकही त्यांची संकल्पना सत्यात उतरलेली नाही. आज मराठा समाजाचा तरुण नव्हे तर समाजातील अनेक घटकातील समाजामधील युवक हा बेरोजगार आहे, त्यांच्या पुढे रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आज आपण काय करावं अशी परिस्थिती या तरुणांपुढे निर्माण झालेली आहे. कुठल्या तरुणाच्या हाताला रोजगार नाही, कुठल्या नोकऱ्या नाहीत. नोकऱ्याची हे जाहिरात काढतात, हजारो रुपये या फॉर्मसाठी उकळतात आणि थोड्या दिवसांना कळतं की ही परीक्षाच रद्द झालेली आहे. एकतर गरीब गरीब लोक जे आहेत हे अनेक व्याजाने पैसे काढून हे फीस भरलेली असते, परंतु त्याचा काहीच उपयोग या मुलांना झालेला नाही. त्यामुळं आम्ही मराठा समाजाचा एक तरुण कार्यकर्ता म्हणून आम्ही या निवडणुकीकडे एक वेगळ्या दृष्टीने पाहत आहोत. आमच्या आया बहिणींवरती उपोषणाला बसलेल्या लाठीचार्ज झाला, ते दृश्य आजही आमच्या डोळ्यासमोर आहे आणि तेच दृश्य आम्ही डोळ्यासमोर ठेवून आम्ही बटन दाबते वेळेस ते दृश्य डोळ्यासमोर ठेवू आणि कुठलं बटन दाबायचं हे आम्ही पूर्ण विचारपूर्वक विचार करून ते बटन आम्ही दाबू.
बिलकुल सर, हुकुमशाही चाललेलं आहे आणि नुकतंच आम्हाला कळालं की भारत आता 2014मध्ये स्वतंत्र झाला कंगना राणावतच्या मताप्रमाणे आणि भारताचे पहिले प्रधानमंत्री कंगना राणावतच्या मताप्रमाणे मोदीजी यांनी जे जे आदिवासी आश्वासन दिलेले आहेत त्याचा सगळा चकणाचूर झालेला आहे. मराठा समाज हा व्यापक विचार करतो. मराठा ॲज ए शेतकरी म्हणून विचार केला तर शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहेत, शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव नाही, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. शेतकऱ्यांना पंजाबच्या दिल्लीच्या सीमेवर आंदोलन केलं, 700-800 शेतकरी हुतात्मे झाले, त्याची दखल नाही शेतकऱ्याच्या बाजूनं. म्हणजे शेतकऱ्याचा पुत्र आहे, स्वामीनाथन आयोग लागू करतो म्हणून बोलणारा माणूस खोटं बोलला, शेतकऱ्याची वाट लावून टाकून दिली. मराठा आहे जे सैनिक म्हणून म्हणायला गेलं तर परवा त्यांनी कोणती योजना लागू केली 4 वर्षाची? अग्निवीर. 4 वर्षानंतर परत सैनिक रिटायर झाले. आणि दुसरी गोष्ट, जे हुतात्मे पत्करतात सैनिक त्यांना जे सन्मान मिळाला पाहिजे सैनिकातर्फे तो सन्मान दिला जात नाही. म्हणजे एक प्रकारे किसानाचा अपमान केला जातो आणि हुतात्मे सैनिकाचा अपमान यांनी चालू केलेला आहे. मराठा आहे जे बेकार सुशिक्षित बेकार बघितलं तर या पट्ट्याने 2 कोटी नोकऱ्या देतो म्हणाला होता, 2 लाख तरी नोकऱ्या दिल्यात का हा प्रश्न विचार महत्त्वाचा आहे. इथेही तरुण पोरांची यांनी कुचंबना केलेली आहे. राहिला प्रश्न मराठा आरक्षण, जाट आरक्षण, राजपूत आरक्षणचा या संदर्भामध्ये त्यांनी कोणते नंतर 10% आरक्षण दिलं त्यांनी, EWS आरक्षण दिलं. अशा पद्धतीने त्यांनी फक्त आरक्षणाची मर्यादा वाढवली असती तर भारतातल्या आरक्षणाची समस्या सगळी मिटली असती, परंतु यांनी समस्या कुजवत ठेवण्याचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळं मराठा समाजाला आरक्षण मिळू शकलेलं नाही. छोटीशी गोष्ट होती समाज मोदीसाठी, पण त्यांनी केलेलं नाही. त्याच्यामुळं शिक्षण घेऊनसुद्धा मराठा समाजाचे पोरं बेकार फिरतायत, हा मराठा समाजाचा मोठा मोठा रोष आहे. दुसरी गोष्ट, भारताचं स्वातंत्र्य आता धोक्यात आलेलं आहे सर. तुम्ही सचिन साळुंके पत्रकार आहेत, सचिन साळुंकेनं जो बोलला त्याला अटक आहे सर. हां, सचिन साळुंकेवर आता फक्त ईडीचीच टाकायचं धाडायचं तेवढं शिल्लक राहिलेलं आहे. त्यांना अटक झाली, त्यांना वेगवेगळ्या कलमा लावण्यात आल्यात. म्हणजे सध्या कसं झालं माहिती आहे का, इतकी हुकुमशाही सुरू झालेली आहे आणि या हुकुमशाहीच्या जोरावर जो बात करेगा उसको अटक करेंगे अशी बात चाललेली आहे. आणि म्हणून सध्याचं भारताची राज्यघटना धोक्यात आलेली आहे, त्याच्यासाठी आपल्याला सजग होणं गरजेचं आहे आणि भारताची राज्यघटना संविधान वाचवण्यासाठी म्हणून आम्ही भारताचे लोक विरुद्ध भारतीय जनता पार्टी ही अशी हा स्वातंत्र्याचा तिसरा संग्राम म्हणावा लागेल. या पद्धतीनं मराठा समाज या इलेक्शनमध्ये उतरलेला आहे आणि मोदीला माती चारणार आहे.
खरं तर ज्या देशाचा प्रमुख व्यापारी तिथली जनता भिकारी, स्वतः चाणक्याचं वाक्य आहे. आणि हे जे 5 टप्पे ठेवलेले आहेत, 5 टप्प्यामध्ये एक टार्गेटिव्ह असं त्यांनी केलेलं आहे. निवडणूक आयोग त्यांच्या हातात ठेवून त्यांना ज्या पद्धतीनं सोपं जातं आहे त्या पद्धतीनं ते करतायत. माझा विषय हा राजकारणाचा नसून उच्च शिक्षणाचा आहे. मी सिनेट सदस्य म्हणून सांगतो, आज 40% IIT झालेले विद्यार्थी बेरोजगार आहेत. साध्या शिक्षणाचं काय, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. नवीन एज्युकेशन पॉलिसी राबवली जाते, कुठं राबवली जाते, कोण राबवली जाते, काय केलं जातं, ह्याच्याबद्दल सामान्य माणसाला कुठलीच काही जाणीव नाही. दुसरं महत्त्वाचं आहे किंवा रेग्युलर विद्यापीठं बंद करून फॉरेन युनिव्हर्सिटी या देशामध्ये आणण्याचा फार मोठा घाट घातलेला आहे. एक सिंगल बिल्डिंग युनिव्हर्सिटीसुद्धा नवीन संकल्पना त्यांनी घातलेली आहे. त्याच्यामुळं आम्ही एक तरुण म्हणून किंवा उच्च शिक्षित म्हणून या सरकारच्या विरोधात 100% काम करणार आहे, त्यात काही वाद नाही.
या सरकारने पाठीमागच्या 10 वर्षापासून कुठल्या या ठिकाणी नोकरीचे पद काढलेले नाहीत. वरचीवर या ठिकाणी मुलं ही बेरोजगार होत आहेत. सर्व समस्या या ठिकाणी वाढत आहेत.
सर्वप्रथम मी एवढं सांगेल की जे काही आमचे तरुण बांधव आज भारतीय जनता पार्टीचा प्रचार वगैरे करतायत किंवा भारतीय जनता पार्टीला मतदान करा असं सांगतायत, त्यांना एवढं सांगेल की आंतरवली सराटीचं जे शेवटचं आंदोलन झालं मनोजदादा जरांगे पाटलांचं, सलाईन काढून जे मुंबईला निघाले होते मनोजदादा जरांगे पाटील, ते कशासाठी निघाले होते? एक बैठक बसली होती, मनोजदादा जरांगे पाटलांना संपवावं असे आदेश होते. म्हणजे ज्या माणसाने आमचा अख्खा मराठा समाज एक केला त्या माणसाला जर संपवायचं षडयंत्र रचलं जात असेल तर आमचे बांधव मनोज जरांगे पाटलाला साथ देणार आहेत का संपवण्याचं षडयंत्र करणाऱ्या त्या फडणवीसांना साथ देणार आहेत? हा माझा सवाल आहे आमच्या बांधवांना. आणि दुसरी गोष्ट, मराठा समाजाचं एक वैशिष्ट्य आहे सर, मराठा समाज एक वेळ छातीवरचा वार विसरेल पण पाठीवरचा वार कधीच विसरणार नाही. देवेंद्र फडणवीसांनी मराठ्यांच्या पाठीत वार केलाय आणि मराठा समाज ह्या देवेंद्र फडणवीसाला कधीही माफ करणार नाही. ह्या इलेक्शनमध्ये जर भाजपाच्या सीट वाढल्या तर देवेंद्र फडणवीसाचं वजन वाढणार आहे हे स्पष्ट आहे. त्यामुळं देवेंद्र फडणवीसचं आम्ही वजन वाढू देणार नाही. त्याला राजकीयदृष्ट्या मातीत गाडल्याशिवाय मराठा समाज शांत बसणार.
मराठा समाजात शिक्षणाच्या बाबतीत जर बोलायचं गेलं तर गेल्या 10-15 वर्षात आपण शिक्षणाची समस्या मराठा समाज जास्त प्रमाणात भेडसावते. एक तर शेतीमालाला योग्य भाव नाही आणि जी काही आज शाळेची फीस असेल किंवा कॉलेजची फीस असेल, वैद्यकीय शिक्षणाची फीस जवळपास 30 ते 40 लाख रुपये आज प्रायव्हेट कॉलेजमध्ये जर वैद्यकीय शिक्षण घ्यायचं म्हणलं तर फीस लागत आहे आणि एक शेतकऱ्याच्या मुलाला ती फीस परवडत नाही. मग आणि मराठा समाजात मूळ तर कुणबी आहे, शेतकरी आहे आणि जास्त प्रमाणात मराठा समाजातील जास्त मुलं आणि व्यक्ती ही शेतीवर निर्धारित आहे. त्यामुळे जर शिक्षणाची फीस भरणे शक्य होत नाही, त्याच अनुषंगानं आम्हाला खरं तर शिक्षण आणि नोकरीमध्येच आरक्षण पाहिजे होतं. राजकीयरित्या आम्हाला मराठा समाजाला आरक्षण नको होतं, त्याच अनुषंगानं आम्ही आरक्षण मागत होतो. पण या सरकारनं त्याही बाबतीत कुठलेही धोरण न अवलंबता त्यामुळे पुन्हा एकदा मराठ्याच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम केलेलं आहे. आणि कितीही मोदी आले आणि कितीही योगी आले तरी आता मराठ्यांच्या मनात फक्त एकच आहे की मनोजदादा म्हणतील तसं आणि दादांनी आदेश दिला यांना पाडा, आणि तो आम्ही तंतोतंत या लातूर जिल्ह्यात आणि लातूर लोकसभेमध्ये लागू.
कुण्याही परिस्थितीत अहंकार सरकारमध्ये निर्माण होतो. जेव्हा चुकीच्या लोकांच्या हातात सत्ता जाते तेव्हा चुकीच्या गोष्टी घडत असतात. आता मराठा समाज इतका रस्त्यावर आला, इतके मोठे आंदोलन केली, पण त्याची कुठलीही दखल ह्या सरकारने घेतली नाही. आता कर्नाटकचं उदाहरण घ्यायचं झालं, कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आलं आणि त्यांनी मुस्लिमांना 50%च्या आत आरक्षण लागू केलं. ह्याचा अर्थ असा होत आहे की मराठा समाजाला सुद्धा 50%च्या आत आरक्षण देता येऊ शकतं, पण सरकारची तशी मानसिकता नाही किंवा त्यांची तशी इच्छा नाही. त्या दृष्टीने जर मराठ्यावर जर अन्याय होत असेल तर त्याची राजकीय किंमत त्यांना चुकवावी लागेल. त्या दृष्टीने ह्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये मराठा समाज पूर्णतः सत्ताधाऱ्याच्या विरोधात असेल आणि त्यांना राजकीय किंमत चुकवावी लागेल. ह्यासाठी की जोपर्यंत मराठा आरक्षणाचा प्रश्न मिटणार नाही तोपर्यंत तुम्हाला राजकीय किंमत चुकवावी लागेल, ते तुम्हाला आम्ही सत्तेवर येऊ देणार नाही. या दृष्टीने आम्हाला दाखवून दिलं.
नक्कीच तरुण असतील, वयोवृद्ध नागरिक असतील, यांच्या संतप्त भावना या सरकारच्या विरोधामध्ये होताना दिसत आहेत. मी सचिन सोळंके, NEWS PLAY, Latur.